चला तर मंडळी, आज आपण बनवतोय कोणालाही जमतील असे दोन ते तीन महिने टिकणारे बिना पाकाचे अतिशय पौष्टिक असे लाडू. हिवाळा सुरू आहे तर असे हे पौष्टिक लाडू प्रत्येकाने खाल्लेच पाहिजे. करायला खूप सोपे आहेत, खूप कमी साहित्यामध्ये बनवलेले आहेत, नक्की करून पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. यानंतर इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले लो फ्लेमवर चटचट आवाज येईपर्यंत खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. मंडळी, मी हिवाळ्यातील खास असे पौष्टिक लाडूची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू, मेथीचे लाडू, त्या सगळ्या लाडवांच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या रेसिपीसुद्धा तुम्ही पहा आणि ते लाडूसुद्धा करून बघा. छान असे शेंगदाणे मी मस्त भाजून घेतलेले आहेत. हे बघा, गॅसची फ्लेम स्लो ठेवून शेंगदाणे भाजायचे, फास्ट फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर करपतील आणि लाडवाला करपल्याचा वास सुद्धा येईल. यासाठी स्लो फ्लेमवरच आपल्याला सगळे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता इथे मी पन्नास ग्रॅम सफेद तीळ घेतलेले आहेत. आपण मस्त शेंगदाणा आणि तिळाचे पौष्टिक लाडू बनवतोय. तीळ सुद्धा चांगले दोन तीन मिनिटं अगदी स्लो फ्लेमवर चटचट आवाज येईपर्यंत असे परतून भाजून घ्यायचे. हे बघा, असे चटचट आवाज येतात, सावकाश भाजायचे, अंगावर उडण्याची दाट शक्यता असते. हे बघा, छान असे तीळ भाजून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची नाही तर तीळ सुद्धा करपू शकतात. आता हे तीळ सुद्धा काढून घेऊया. यानंतर याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा आहे. आपण खूप कमी तुपामध्ये हे लाडू बनवतोय आणि इथे साजूक तुपाचाच वापर करा, म्हणजे लाडवाला छान चव सुद्धा येते. यानंतर आवडीचा सुकामेवा घ्यायचा आहे. तर मी इथे पाच सहा काजू आणि पाच सहा बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता काजू बदाम सुद्धा या तुपामध्ये छान असे याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि याचं मॉइश्चर जाईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. सुकामेवा सुद्धा छान असा स्लो फ्लेमवर मी तळून घेतलाय. आता काढून घेऊया. हिवाळ्यात होणारी केस गळती, शिवाय त्वचा रुक्ष होते, कंबरदुखी, जॉईंट्स पेन, संधिवात असे बरेच आजार असतात. तर या आजारांवर असा हा रामबाण लाडवाचा उपाय बेस्ट आहे. तुम्ही करून बघा आणि खाऊन सुद्धा नक्की बघा. आता शेंगदाणे आहेत ते एका ताटात वेगळे काढून घेतले आहेत, पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे जॉईंट पेनसाठी, कंबरदुखीसाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे तिळाचा वापर सुद्धा नक्की करावा.
तीळ मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यात पूर्णपणे थंड करून घेतलेले शेंगदाणे घालायचे. यानंतर तीळ सुद्धा थंड करूनच घालायचे. सगळं साहित्य आपल्याला थंड करून घालायचंय, गरम गरम अजिबात घालायचं नाही. आपण हे लाडू खूपच कमी साहित्यामध्ये बनवतोय, शिवाय बिना पाकाचे बनवतोय. सुकामेवा सुद्धा मी थंड करून घेतलेला आहे. आता यामध्ये अजून काही पदार्थ घालूया जे आपल्याला हिवाळ्यामध्ये खूपच फायदेशीर आहे. तर सगळ्यात आधी इथे मी सुंठ पावडर घालते. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. सुंठ पावडरचा सुद्धा खूप फायदा होतो. सर्दी खोकल्यावर सुंठ पावडर खूपच उपयोगी पडते, यासाठी सुंठ पावडरचा नक्की वापर करा. यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम गूळ चिरून घेतलेला आहे. आता गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चिरून घ्या म्हणजे पटकन तो बारीक होतो. यानंतर परत एकदा एक चमचा साजूक तूप घालायचंय. आपण फक्त दोन चमचे साजूक तुपामध्ये हे लाडू बनवतोय. झाकण लावायचं आणि दोन तीन वेळा फक्त पल्स मोडवर जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं नाही. तर हे बघा, पल्स मोडवर मी फक्त दोन ते तीन वेळा फिरून घेतलंय. असं आपल्याला जाडसर पाहिजे, एकदम बारीक वाटायचं नाही, नाहीतर जास्त याला तेल सुटतं. पहा या पद्धतीने. यानंतर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय, यामध्ये हे सगळं साहित्य आपण काढून घेऊया. तुम्ही पाहिलंच की आपण किती कमी साहित्य वापरलेलं आहे. ज्यांना लाडू बनवायला येत नाही ना ते सुद्धा एकदम आरामात हे लाडू बनवू शकतात. हाताला थोडंसं साजूक तूप लावायचं आहे, अगदी चिमूटभर, आणि त्यानंतर थोडं थोडं मिश्रण असं हातावर घेऊन मस्त असे गोल गरगरीत लाडू बनवून घ्यायचे. पाक न करता लाडू बनवतोय आपण. मिक्सरच्या भांड्यातच गूळ घातलाय आणि तो वाटून घेतलाय, त्यामुळे याला बाइंडिंग बघा खूप मस्त आलेली आहे. आपण हे लाडू बनवण्यासाठी अजिबात पाक केलेला नाही तरी सुद्धा हे लाडू दोन ते तीन महिने टिकतात, अजिबात खराब होत नाही. म्हणजे संपूर्ण हिवाळ्यासाठी तुम्ही एकदम हे लाडू बनवून ठेवू शकता आणि त्याचा वापर करू शकता. हे बघा, मस्त असे गोल गरगरीत असे लाडू मस्त तयार झालेले आहे. किती साधी आणि सोपी पद्धत आहे, आहे की नाही? किती मस्त दिसतायत. खायला खूपच हे पौष्टिक आहेत. हिवाळ्यामध्ये असे हे पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजे. बऱ्याच आजारांवर हे रामबाण उपाय आहेत. चला तर असा लाडू काढून घेऊया एका ताटामध्ये आणि याच पद्धतीने तुम्हाला अजून एक लाडू मी बनवून दाखवते. तिळामध्ये फक्त कॅल्शियमच नाही तर यामध्ये आहे मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंक. यामुळे आपली हाडे मजबूत होतात, ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो, हृदयासाठी सुद्धा खूपच चांगले आहेत आणि यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होतं, रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचनक्रिया खूप चांगली राहते कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, शिवाय मधुमेह सुद्धा नियंत्रणात राहतो, त्वचा आणि केसासाठी तर खूपच फायदेशीर आहेत. तर हे पहा, मस्त असे आपले हे पौष्टिक तिळाचे लाडू तयार झालेले आहेत बनवून. फक्त रोज एक लाडू खायचा आणि त्यानंतर पाहिजे तर तुम्ही दूध पिऊ शकता.
खूपच पौष्टिक आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. पहा, एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवलाय, किती मऊसूद झालाय. अगदी तोंडात ठेवताच विरघळणारा असा हा मऊसूद लाडू आपला तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये असे हे तीळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू बनवून बघा आणि मला तुमचे अनुभव नक्की सांगा. मला खात्री आहे तुम्हाला आजची ही पौष्टिक लाडवाची रेसिपी आवडलीच असेल. जरही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.